नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जे विद्यार्थी आज आपल्या चॅनलवर आलेले आहेत त्यांचं सर्वांचं ध्येय एकच आहे की पोलीस भरती, बरोबर आहे. तेच प्रश्न मी येथे घेऊन आलेलो आहे. तुम्हाला यातले नक्कीच प्रश्न पुढे भविष्यात येणाऱ्या परीक्षेमध्ये परीक्षेला येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आजचं लेक्चर हे तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल, कारण आपली तयारी ही आपल्या परीक्षेसाठी असली पाहिजे. आणि याच तयारीसाठी ग्रोईंग स्टुडंट्सनी तुमच्यासाठी आणि आपल्या तळागाळातल्या तमाम महाराष्ट्रातील मुलं मुली जे पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एक नामी संधी आहे आणि ही संधी वाया जाऊ नये म्हणून आम्ही तुमच्या आयुष्यातलं जे ध्येय ठेवलेलं त्याची पूर्तता व्हावी यासाठी तुमचा विचार करून ही अतिशय महत्त्वाचा पोलीस भरतीचा क्वेश्चन पेपर घेऊन आलेलो आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करायचे. तर ज्यादा वेळ न घेता लगेच आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. बघूया पहिला प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न आहे बघा, भारतीय संविधानातील कलम 356 खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? चार पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर काय करायचं आपल्याला निवडायचं होतं. 356 हे जे कलम आहे कशाशी संबंधित आहे? उपराष्ट्रपतींची निवडणूक, त्यानंतर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवटीची तरतूद, पंतप्रधानांचे अधिकार किंवा राष्ट्रपतीची निवडणूक. काय योग्य उत्तर असेल? याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 2 की राज्यामध्ये राष्ट्रपती राजवटीची तरतूद. यासाठी काय आहे 356 हे कलम काय आहे संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतात विधानसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती पाहिजे? विधानसभेचे सदस्य होण्यासाठी वयाची मर्यादा काय आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. 18 वर्षे, 21 वर्षे, 25 वर्षे आणि 30 वर्ष हा असे पर्याय तुमच्यासमोर दिलेले. योग्य उत्तर काय असेल याचं? या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा पर्याय नंबर 3, 25 वर्ष. वयाची किती? 25 वर्ष असणे जरुरी आहे. पुढचा प्रश्न आहे, दृश्यमान वर्णपटलातील खालीलपैकी कोणता प्रकाशाचा प्राथमिक रंग नाही? दृश्यमान वर्णपटलातील कोणता प्रकाशाचा प्राथमिक रंग नाही असं तुम्हाला विचारलेलं आहे. लाल, निळा, हिरवा, पिवळा असे पर्याय आपल्यासमोर आहेत आणि योग्य उत्तर आपल्याला द्यायचं होतं. काय असेल याचं योग्य उत्तर? ह्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 4, पिवळा हा जो रंग काय आहे प्रकाशाचा प्राथमिक रंग नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. अजिंठा लेण्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर स्थित आहेत? चार नद्यांचे नाव तुम्हाला दिलेले. प्रश्न विचारलेला आहे का अजिंठा लेण्या कोणत्या नदीच्या काठावर स्थित आहेत? वाघूर नदी, वर्धा नदी, गोदावरी नदी आणि मुळा नदी. योग्य उत्तर काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर 1, अजिंठा ह्या ज्या लेण्या आहेत ह्या वाघूर नदी हिच्या काठावर स्थित आहेत. पुढचा प्रश्न बघा काय, भारताने हॉकीमध्ये प्रथम ऑलिम्पिक सुवर्णपदक खालीलपैकी कोणत्या वर्षी जिंकलं? वर्ष विचारलेलं तुम्हाला. हॉकीमध्ये जिंकलेलं सुवर्णपदक कोणत्या वर्षी जिंकलेले बघा.
पर्याय दिलेले 1924 पॅरिस ऑलिम्पिक, 1928 आमस्टरडम ऑलिम्पिक, 1932 लॉस एंजलिस ऑलिम्पिक आणि 1936 बर्लिन ऑलिम्पिक. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2 काय? आमस्टरडम ऑलिम्पिक म्हणजेच 1928ला जिंकलेले. पुढचा प्रश्न बघा काय आहे. इंदिरा गांधी कालव्याचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? इंदिरा गांधी जो कालवा आहे याचा उगम कुठं होतो असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले बघ, भाकरा धरण हिमाचल प्रदेश, हरिके बॅरेज पंजाब, तेहरी धरण उत्तराखंड आणि पोंग धरण हिमाचल प्रदेश. योग्य उत्तर काय आहे? इंदिरा गांधी कालव्याचा उगम कोणत्या ठिकाणी होतो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 हरिके बॅरेज पंजाब या ठिकाणी होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. ऑगस्ट 2025 पर्यंत मणिपूरचे वर्तमान राज्यपाल कोण आहेत? ऑगस्ट 2025 पर्यंत मणिपूरचे वर्तमान राज्यपाल तुम्हाला विचारलेले. बघा पर्यायामध्ये काय दिले आहे? अनुसुया उडके, ला गणेशन, अजय कुमार भल्ला, लक्ष्मीप्रसाद आचार्य. योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3 अजय कुमार भल्ला हे काय ऑगस्ट 2025 पर्यंत मणिपूरचे राज्यपाल आहेत. पुढचा प्रश्न बघा काय आहे. भारतातील सर्वात उंच धबधबा कुंचिकल धबधबा खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? कुंचिकल धबधबा कोणत्या राज्यात आहे? केरळ, कर्नाटक, मेघालय, सिक्कीम. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 2 कर्नाटक या राज्यामध्ये भारतातील सर्वात उंच धबधबा कोणता? कुंचिकल धबधबा. पुढचा प्रश्न आपण बघूया. JAXA ही खालीलपैकी कोणत्या देशाची अंतरिक्ष संस्था आहे? अंतरिक्ष संस्था विचारलेली तुम्हाला कोणची? JAXA, दक्षिण कोरिया, जपान, चीन, थायलंड. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 2 जपान ही काय आहे? अंतरिक्ष संस्था आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूया. खालीलपैकी अहिल्यानगर येथे निजामशाही घराण्याची स्थापना कोणी केली? निजामशाही घराण्याची स्थापना तुम्हाला विचारलेली अहिल्यानगर या ठिकाणी कोणी केलेली? बघा अल्लाउद्दीन खिलजी, मलिक अहमद, इब्राहिम आदिल शाह आणि अल्लाउद्दीन हसन गंगू. तर कोणी केलेली आहे? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर 2 मलिक अहमद यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ययाती या प्रसिद्ध मराठी कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ययाती या प्रसिद्ध मराठी कादंबरीचे लेखक तुम्हाला विचारलेले. पर्याय तुम्हाला दिले पु ल देशपांडे, वि स खांडेकर, शिवाजी सावंत, कुसुमाग्रज. काय उत्तर येईल? पर्याय नंबर 2 वि स खांडेकर हे या कादंबरीचे काय आहेत? लेखक आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची औपचारिक स्थापना कोलकात्यामध्ये कोणत्या तारखेला केलेली आहे? तारीख तुम्हाला विचारलेली. रामकृष्ण मिशनची औपचारिक स्थापना कोणत्या तारखेला केलेली आहे? बघा पर्याय काय दिले तुम्हाला? 15 ऑगस्ट 1896, 1 मे 1897, 12 जानेवारी 1898, 5 एप्रिल 1895. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2, 1 मे 1897 रोजी कोलकाता या ठिकाणी काय रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंदांनी. पुढचा प्रश्न आपण बघूया. दांडी यात्रा म्हणून ओळखला जाणारा मिठाचा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झाला? मिठाचा सत्याग्रह कोणत्या वर्षी सुरू झालेला आहे? बघा पर्याय काय दिले तुम्हाला? 1919, 1922, 1930 आणि 1942. तर मिठाचा सत्याग्रह कोणत्या साली झालेला आहे? पर्याय नंबर 3 या प्रश्नाचे योग्य आणि अचूक उत्तर येईल 1930 मध्ये. पुढचा प्रश्न पहा काय आहे? भारतीय संविधानाच्या 7व्या अनुसूचीमध्ये किती याद्या आहेत? संविधानाच्या 7व्या अनुसूचीमध्ये किती याद्या आहेत? 2, 3, 4, 5. काय योग्य उत्तर येईल? पर्याय नंबर 2. भारतीय संविधानाच्या 7व्या अनुसूचीमध्ये किती याद्या आहेत? 3 याद्या आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. ब्रँड फायनान्सच्या 2025च्या यादीनुसार खालीलपैकी कोणता भारतीय ब्रँड 30 अब्ज डॉलरचे मूल्य ओलांडणारा पहिला ब्रँड ठरला आहे? पहिला ब्रँड ठरलेला आहे 30 अब्ज डॉलरचे मूल्य ओलांडणारा. बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? Infosys, HDFC group, Tata group आणि अदानी ग्रुप. काय योग्य उत्तर असेल याचं? पर्याय नंबर 3, टाटा ग्रुप हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे? महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगर नियोजन कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? नगर नियोजन कायदा, महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगर नियोजन कायदा कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? 1960, 1966, 1969, 1970. काय उत्तर असेल? पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. 1966मध्ये काय महाराष्ट्र प्रादेशिक आणि नगर नियोजन कायदा लागू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पहा काय आहे? संगणक नेटवर्किंगमध्ये IP ॲड्रेसमधील IPचा अर्थ काय आहे? संगणक नेटवर्क आहे त्याच्यामधला जो IP address आहे यामधील IPचा अर्थ काय आहे? बघा, internet program, internet protocol, internet process, information path. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 2, इंटरनेट प्रोटोकॉल. IPचा अर्थ काय आहे? Internet protocol. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या भारतीय शहराला ईशान्य भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? कोणत्या भारतीय शहराला ईशान्य भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते? शिलाँग, गुवाहाटी, इम्फाळा, आगरताळा. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर 2, गुवाहाटी या शहराला काय ईशान्य भारताचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया. बालेवाडी स्टेडियम खालीलपैकी कोणत्या शहरात स्थित आहे? बालेवाडी स्टेडियम कोणत्या शहरामध्ये स्थित असेल? नागपूर, पुणे, मुंबई, अहमदनगर. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2, पुणे या शहरामध्ये हे बालेवाडी स्टेडियम काय आहे? स्थित आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात पेंच व्याघ्र प्रकल्प आहे? कोणत्या जिल्ह्यामध्ये पेंच व्याघ्र प्रकल्प आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. चंद्रपूर, नागपूर, अमरावती, भंडारा असे पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहेत. योग्य उत्तर काय करायचं आपल्याला द्यायचं होतं. काय असेल योग्य उत्तर? पर्याय नंबर 2, महाराष्ट्रातील नागपूर या जिल्ह्यामध्ये पेंच व्याघ्र प्रकल्प आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. ऑगस्ट 2025 पर्यंत महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळाचे पोलीस महासंचालक DGP आणि व्यवस्थापक हे पद कोण भूषवत आहे? वीरेंद्र सक्सेना, अजय कुमार वर्मा, राजवर्धन किंवा कैसर खालिद. काय योग्य उत्तर आहे? ऑगस्ट 2025 पर्यंत महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे DGP आणि MD. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, राजवर्धन हे भूषवित आहेत. पुढचा प्रश्न पहा. जवाहरलाल नेहरूंनी त्यांचे प्रसिद्ध पुस्तक the discovery of India कोणत्या किल्ल्यातील तुरुंगात असताना लिहिलेलं आहे? कोणत्या किल्ल्यातील तुरुंगात असताना लिहिलेलं आहे? बघा, दौलताबाद किल्ला, अहिल्यानगर किल्ला, आग्रा किल्ला, लाल किल्ला. काय योग्य उत्तर आहे? पर्याय नंबर 2, अहिल्यानगर किल्ला या तुरुंगामध्ये असताना डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मिजियांग आंतरराष्ट्रीय अधिवेशन आणि प्रदर्शन केंद्रात नुकत्याच झालेल्या SCO राष्ट्रप्रमुखाच्या परिषदेच्या 25व्या बैठकीचे अध्यक्षस्थान खालीलपैकी कोणी भूषविले? बघा, Putin, Xi Jinping, Narendra Modi, Kassym Jomart Tokayev. काय उत्तर असेल? पर्याय नंबर 2, शी जिनपिंग यांनी काय राष्ट्रप्रमुखाच्या परिषदेच्या 25व्या बैठकीचे अध्यक्षस्थान भूषविलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता ब्रिटिशकालीन भारताचे अंतिम व्हाईसरॉय म्हणून नियुक्त केले गेले आणि नंतर ते स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल बनले? Lord Wavell, Lord Mountbatten, C Rajagopalachari, Lord Linlithgow. काय उत्तर असेल याचं? पर्याय नंबर 2, लॉर्ड माउंटबॅटन हा जो आहे काय अंतिम व्हायसराय आणि स्वतंत्र भारताचा पहिला गव्हर्नर बनलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पद्म पुरस्कार सामान्यतः दरवर्षी कोणत्या प्रसंगी जाहीर केले जातात?
कोणत्या दिवशी? स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, गांधी जयंती, राष्ट्रीय विज्ञान दिन. योग्य उत्तरे पर्याय नंबर 2, प्रजासत्ताक दिना दिवशी काय जाहीर केले जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलमध्ये पहिल्यांदाच असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलमध्ये सहभागी व्हा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. तर भेटूया अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.